नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. vidhansabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकारणातील घडामोडींना वेग आला असून ठाकरे गटातून मोठी बातमी समोर आली आहे. शिवसेना ठाकरे गटाला मोठा धक्का बसला आहे. ऐन vidhansabha निवडणुकीच्या तोंडावर नेत्यानं उद्धव ठाकरेंची साथ सोडली आहे. सिंधुदुर्गामध्ये शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांची सभा झाली. या सभेनंतर सिंधुदुर्गामध्ये शिवसेना ठाकरे गटाला मोठा धक्का बसला आहे. तो म्हणजे उद्धव ठाकरेंच्या सभेनंतर ठाकरे गटाच्या नेत्याने उद्धव ठाकरे यांची साथ सोडली आहे. ठाकरे गटाच्या उपजिल्हा प्रमुखांनी भाजपामध्ये प्रवेश केला आहे. ठाकरे गटाचे सिंधुदुर्ग उपजिल्हा प्रमुख रज्जब रमदुल यांनी आपल्या सहकाऱ्यांसह भाजपात प्रवेश केला आहे. नितेश राणे हे मुस्लिम समाजाच्या विरोधात नाहीत, तर जे चुकीचं कार्य करत आहेत, ज्या कारवाया होत आहेत आणि जे अतिक्रमण सुरू आहे त्याविरोधात नितेश राणे आहेत. कोकणातील मुस्लिम समाजाच्या लोकांना सर्वात जास्त आधार हा राणेंनी दिलाय, त्यामुळे मुस्लिम समाज बहुसंख्येने नितेश राणे यांच्यासोबत असल्याची प्रतिक्रिया यावेळी रज्जब रमदुल यांनी दिली आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.